ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवे दानवाड येथील सज्जन सिंग राजपूत सेवारत्न पुरस्काराने सन्मानित. दत्तवाड परिसर पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पुरस्कार वितरण कार्यक्रमाअंतर्गत समाजातील विविध क्षेत्रातील गुणीजनांचा त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गुणगौरव व्हावा यासाठी सन्मान गौरव पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमासाठी दत्तवाड येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. या पुरस्कारांतर्गत सन्मानित करण्यात आलेल्या यंदाच्या पुरस्काराचे मानकरी नवे दानवाड येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सज्जन सिंग कृष्णसिंग राजपूत यांना कुरुंदवाडचे पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर राजीव जाधव यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच चंद्रकांत कांबळे हे होते. तसेच गुरुदत्त शुगर्सचे संचालक बबनराव चौगले, उपसरपंच अकबर काले व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धन्यकुमार सिद्धनाळे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी ॲडव्होकेट सोनाली सुरवशी, सायकलिंग स्वार अजित वग्यानी, राजू अमृत समन्नावर, विद्या सुतार, बळीराम चव्हाण व संगीता झुनके यांनीही विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे, पत्रकार प्रल्हाद साळुंके, मुन्नाबाई नदाफ, शहाजवान अपराध, जहांगीर रणमल्ली, मुस्तफ अपराध, इसाक नदाफ, युनुस लाडखान आदी पत्रकारांच्या सह ग्रामपंचायत सदस्य, सर्व ज्येष्ठ मान्यवर आणि गावातील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.